नमस्कार. तर आज म्हण घेऊया घरचा आहेर. अर्थ अगदी सोपा आहे. आपली घरचीच माणसे किंवा आपली जवळची माणसे आपल्यातला दोष दाखवतात. आता उदाहरणं नीट सांगते म्हणजे तुम्हाला कळेल. एवढ्यातल्या एवढ्यात दोन चार वेळा आजारी पडल्यामुळे ती तिच्या आईला घेऊन डॉक्टरांकडे गेली. पण डॉक्टरांकडे सांगताना तिच्या आईने ही नीट झोप घेत नाही, ही नीट जेवण करत नाही, सतत कामाचा विचार, विश्रांती घेत नाही असं तिच्याबद्दल डॉक्टरांना सांगून आईने तिला घरचा आहेर दिला. किंवा दुसरं उदाहरण सांगते. नवीन ऑफिसच्या ओपनिंगच्या वेळी त्याने सगळ्या जुन्या मित्रांना सुद्धा बोलवलं होतं. सगळ्या जुन्या मित्रांनी त्याच्याबद्दल सांगताना हा आता ह्याचं नवीन ऑफिस, नवीन मित्र, नवीन ऑर्डर्स, नवीन कमिटमेंट अशामुळे हा जुन्या मित्रांना विसरून गेला आहे असे सगळेच मित्र म्हणाले आणि मित्रांनी त्याला हा घरचा आहेर दिला बरं का. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.